धर्मांतराला विरोध दर्शवत सांगली येथील ऋतुजा राजगे या गर्भवती महिलेने धर्मांतरासाठी आपले प्राणांचे बलिदान दिले. त्यामुळे तिला न्याय मिळण्यासाठी शक्ती ऋतुजा या बॅनरखाली आपण सगळे एकत्र आले असून राज्य सरकारने ताबडतोब धर्मांतर विरोधी आणि लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी इचलकरंजी येथे केली. यावेळी त्यांना पंढरपूरच्या वारीबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी यांचा खरपूस समाचार घेतला. सरकारने या आंदोलनात त्वरित पावले उचलली नाही तर आम्हाला मोठे आंदोलन करावे लागेल असा इशाराही देण्यात आला. दरम्यान पाच महिलांनी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी शहर आणि परिसरातील हिंदू महिला बांधव नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर प्रांताधिकारी कार्यालय परिसरात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सांगली येथील ऋतुजा राजगे या महिलेने धर्मांतरास विरोध करत आत्महत्या करून आपले जीवन संपविले. तिला न्याय मिळावा आणि सरकारने तातडीने कायदे मंजूर करावेत या मागणीसाठी सोमवारी सकल समाजाच्या वतीने इचलकरंजीतील प्रांताधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. शिवतीर्थ येथून गजानन महाराज गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या मोर्चात आमदार राहुल आवाडे, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मुख्य मार्गावरून फिरून मोर्चा प्रांत कार्यालय येथे आल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोर्चास संबोधित केले. गोरगरीब सर्वसामान्य हिंदू बांधवांना फसवून आर्थिक मदतीचे आमिष दाखवत आजही अनेक ठिकाणी धर्मांतराचे प्रकार सर्रासपणे सुरू आहेत. असे प्रकार करणाऱ्यांना आपण वेळीच ठोकून काढू असा इशारा देत लव जिहादच्या नावाखाली हिंदू महिला भगिनींना फसवले जाते, त्याबाबतही आपण सजग राहिले पाहिजे असे सांगितले. विठुरायाच्या वारीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी याचा आगामी अधिवेशनात समाचार घेतल्याशिवाय आपण गप्प राहणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. हिंदू महिला भगिनींना फसवणाऱ्यांना चाप बसविण्यासाठी राज्य सरकारने तातडीने कडक पावले उचलावीत अशी मागणी करत आमदार पडळकर यांनी धर्मांतर विरोधी कायद्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि लव जिहाद विरोधी कायद्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची नावे द्यावीत अशी मागणी केली. ऋतुजाचा विवाह लावणाऱ्या पादरीबरोबरच मध्यस्थी करणाऱ्या कोल्हापूर महसूल खात्यात काम करणाऱ्या कोळी नामक नायब तहसीलदारावरही कारवाईची मागणी त्यांनी केली.
ठाण्यात आमच्या लोकांना म्हणताय, मला काल एक आमच्या पोरांनी गाडीत व्हिडिओ दाखवला की ते म्हणताय की पोराला किडनी नाही, किडनी नाही, दोन्ही पण किडन्या नाहीत. आणि मग आम्ही तीन महिने प्रार्थना केली आणि मग येशूनं त्याला किडनी दिली. असा मी तो व्हिडिओ ऐकला, तुम्ही पण ऐका, युट्यूबला तो व्हिडिओ आहे. आता ठीक आहे, किडनी दिली. आता नोकरी गेल्यानंतर तुमची नोकरी कशी काय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं ती नोकरी गेल्याच्या नंतर येशूचा कुठला आदेश येतोय आणि त्यांना नोकरीवरती परत घेतोय हे मलाही बघायचं आहे आणि तुम्हाला बघायचं आहे ना, बघितलं पाहिजे ना. आता एवढं सगळं चमत्कार घडतेत तर एकदा आपण संविधानाच्या देशामध्ये राहतो आणि संविधानाच्या देशामध्ये कायदा मानतो. दुसरा एक ऑर्डर आहे in the High Court of Andhra Pradesh. हे काय करतायत, आपल्या हिंदू समाजाच्या पोरांच्या वरती हे जेव्हा धर्मांतरण करताना विरोध करायला गेले तर हे ॲट्रॉसिटीचा ऍक्ट आपल्यावरती लावतात, आपल्या पोरांना आतमध्ये टाकतात. यासाठी हायकोर्टाने ऑर्डर दिली आहे, जर तुम्ही कन्व्हर्टेड असाल, जर तुम्ही धर्मांतरण केलं असेल तर तो कायदा लागू होत नाही. आणि त्यामुळं आपल्या पोरांच्याकडे ह्या दोन हायकोर्ट ऑर्डरी बरेच आहेत, पण त्यातल्या दोन महत्वाच्या ऑर्डरी मी इथं घेऊन आलेलो आहे.